गिशूने इथे बॅग पॅक केलेली आहे. बघू त्यामध्ये काय ठेवलेलं आहे गिशूने आता. हां, गिशूचा खाऊ आहे. गिशूची आता इथे गरम पाण्याची बॉटल सुद्धा भरून घेतलेली आहे मी. ते खेळणी फक्त दुसऱ्या पिशवीत ठेवायला लागेल, कारण पूर्ण बॅग आता फुल झालेलीच आहे. तर ही लॉक करून घेतं. तर आमच्या इथे बॅग पण आता पॅक करून झालेल्या आहेत. थोडं अजून भरायचं बाकी आहे. तर आम्ही आता फिरायला जायला निघालो आहोत. आम्ही फॅमिली चाललेली आहे आमची. तर आम्ही कुठे चाललेलो आहोत तर नक्की तुम्हाला लवकरच समजेल. तर आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. हा, जेजुरी आलेली आहे. जेजुरी हे काय आणले? जेजुरीशी आणले का? बाबा कसं बोलताना दाखव.
हो कसं बोलतो तर येळकोट येळकोट
हो.
सदानंदाचा.
तर आता मी रेडी झालेली आहे. आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर इथे बॅग वगैरे भरून घेतलेली आहे आम्ही. आता आम्ही गाडीमध्ये बसणार आहोत आणि तुम्हाला लवकरच समजेलच आम्ही कुठे चाललेलो आहोत. चला कंटिन्यू आमचा ब्लॉग बघत राहा. तर आता आम्ही सर्वजण गाडीमध्ये बसणार आहोत. सगळ्या ॲडजस्ट केलेल्या आहेत बॅगा. चला आम्ही निघालो आता फिरायला जायला. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पाचं नाव घेऊन आम्ही चाललो आता फिरायला.
मोरया मोरया.
आमच्या गावातून आता आम्ही निघालो. गाईज इथे आमचं आता जेजुरीचे देव घेऊन आलेले आहेत गावामध्ये. देवांचे पाया पडून घेते आम्ही पण. देव आलेले आहेत. तर आमचे देव आलेले आहेत गावात आणि आम्ही निघालो आहोत जाण्याला फिरायला. ईशा आईला बाय बाय कर.
Bye bye.
चला.
जा दे.
ही बाटली मागं
हा दे अध्याय.
बाटली मागं ठेव.
हा अध्यायचा कुठे काय जायचं ना गाडी सोडून.
पहिलाच पेट्रोल पंप आहे. आता इथे पेट्रोल भरून घेतो आम्ही गाडीमध्ये. अजून किती पेट्रोल पंप यायचे तसे. तीन हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये. आणि आता आम्ही सी एन जी पंपावर उतरलो आहोत. सी एन जी टाकून घेत आहे. विरान इकडे. तर इथे सी एन जी भरायला घेतलेली आहे गाडीमध्ये आमच्या.
मी आता इथे बाकड्यावर बसलेली आहे आणि आमचा प्रवास खूपच लांबचा आहे आणि खरोखरच तुम्ही या प्रवासामध्ये भरपूरच एक्सपिरियन्स घेऊ शकता. खूपच चांगला प्रवास आमचा होणार आहे. तर आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. Thank you. तर मग आता हायवे चालू झालेला आहे, बघू शकता.
येत आहे.
रात्रीचे रात्रीचे दहा वाजलेले आहेत.
आता लॉक होईल लय फेरायला.
आता सुरुवात झालेली आहे गाडीमध्ये आमच्या. बघा एक तेल आणलेला किटलीमध्ये, तोच पूर्ण ओलून सगळा माखलेला आहे. आणि आता आम्ही हायवेला आहोत. आता कुठे उभी करायची गाडी काही समजत नाही.
तुझं पण इकडे वरता ते
पूर्ण तेलकट झालेला आहे. बघा तेल तेलकट झालेला आहे, तेलच ओला खाली.
सगळं तेलान मिक्स झालं ते पण अक्काच बोलले त्याच्या किटलीत तेलच नाही बोल.
कुठेतरी आम्ही गाडी थांबवू आणि क्लीन करून घेऊ, कारण आमचा प्रवास लांबचा आहे ना म्हणून. तर आता इथे एक थोडाफार आता सामान भरायला घेतलेलं आहे. मस्त वातावरण झालेलं आहे लोणावळ्यामध्ये. रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत आणि चाललेलो आहोत आम्ही ऑन the way. खूप मोठा प्रवास आहे आमचा हा. चला तर आमच्यासोबत प्रवास करा तुम्ही पण घरी बसून. लोणावळ्या घाटामध्ये खूपच ट्रॅफिक झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ही असते ती ट्रॅफिक इशू. ही बघा ट्रॅफिक. मस्त आता जुने गाणी लावलेले आहेत आणि प्रवासाचा आनंद आम्ही सर्वजण आता घेत आहोत. आणि हा बोगदा आलेला आहे आणि अहो ड्रायव्हिंग ड्राय आणि ते ड्रायव्हिंग करत आहेत. परत आता सी एन जी भरायला थांबलो आम्ही, पुन्हा क्रॉस केलं. एक झोप पण काढली. आमचा ड्रायव्हर काही दमला नाही, कारण अजून खूप मोठी जर्नी आहे ना आमची, म्हणून प्रवासच मोठा आहे तेवढा. आमची गिशू झोपलेली आहे आता.
किती किलोमीटर? सहाशे कमी असेल ना? साडेपाचशे असेल.
गाईज बघू शकता तुम्ही, रात्रीचा एक वाजलेला आहे आणि टेम्पो मध्ये कशी लहान मुलं बसलेली आहेत, अजून ती पण जागी आहेत.
आणि तुम्ही उपास करते म्हणजे धार्मिक
आमचा सुद्धा प्रवास चालूच आहे.
फक्त चोचले चोचले.
कुठं आलो आपण?
पुणे कुठं?
हम्म?
याला बाहेर माऊलीने ओवी लिहिली, तुम्ही शरीरात न पिळा.
चालेल.
याला काय करता तुम्ही? शरीरात न पिळावे, तुम्ही व्रत नियम न करावे, तुम्ही देवांतर न भजावे, तुम्ही तीर्थाशी ना जावे, तुम्ही स्वधर्मात यायच्यावे.
बघा कशी टेम्पो मध्ये बसलेली होती. थंडी सुद्धा आहे.
याला कशाला उपाशी मारायचं?
कुत्री बघ कुत्री.
रात्र झालेली आहे जास्त गाईज. तर आता रात्रीचे दोन पंचेचाळीस वाजलेले आहेत आणि आम्ही आता थोड्याच वेळात सोलापूरला पोहोचू. तर आमचा प्रवास चालूच राहणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा.
तीन वाजले, तीन.
पूर्ण रस्ता सामसूम आहे एकदम, कोणच नाही रस्त्यामध्ये. आणि आमचा रात्रीचा प्रवास आहे. किती वाजले हो?
तीन.
तीन वाजले. थांबू आम्ही सकाळी कुठेतरी पहाटे कुठेतरी वस्तीला राहू, त्यानंतर पुढे प्रवास चालू करू आमचा.
पंढरपूर किती आहे बघ ना. हा.
तर आम्ही सकाळी सकाळी पहाटे पंढरपूरला पोहोचलेलो आहोत. आताच थंडी पण लागते थोडी थोडी. आरती चालू आहे भगवान श्रीकृष्ण मंदिराची. गुड मॉर्निंग गाईज. तर आता आम्ही फायनली पंढरपूरला पहाटे पहाटे पोहोचलो. तर आता आम्ही विठ्ठलाचे दर्शन घेऊन निघू लवकरच. बघू कसं दर्शन भेटते आम्हाला सकाळचं. आहे तुमच्या समोर विठुरायाचं मंदिर, बघू शकता.
सुरक्षा कुठे गेली?
तर लाईव्ह बघू शकता तुम्ही,
हा, लाईन राहायचं का?
लाईव्ह लाईव्ह बघू शकता.
लाईन
दर्शन चालू झालेलं आहे पहाटे पंढरपुरामध्ये
तिथे आपली गाडी तिथं आहे ती.
विठ्ठलाचं.
हा.
चला आता आम्ही पण दर्शन करून घेतो विठ्ठलाचं. तर समोर आमच्या विठ्ठल मंदिर आहे. आता आम्ही दर्शन करून घेतो विठ्ठलाचं.
शंभर रुपये दोन आहे. पांडुरंग रुक्मिणी.
ये माहित
तर आम्ही आता देवाला हार
मोबाईल कुठे ठेवता?
चालतंय मोबाईल, फक्त बाहेर काढायचं नाही मोबाईल.
घेतलेला आहे.
अजून पन्नास द्या.
तर गाईज खूपच भारी असं दर्शन झालेलं आहे आमचं. आताच आताच मी बाहेर निघले दर्शन करून. तर बघू शकता तुम्ही, चालली माणसं झाल्यात. खूप भारी असं दर्शन झालेलं आहे आमचं आता. खूपच भारी अशी विठ्ठलाची मूर्ती आहे इथे.
चला आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला आमच्या. परत आम्ही आता सी एन जी पंपावर थांबलो आहोत. इथे पावणे आठ वाजलेले आहेत. आता सी एन जी भरून घेतोय गाडीमध्ये. सारखी सी एन जी टाकायला लागते गाडीमध्ये, संपली का टाकायला लागते, कारण आमचा डिस्टन्सच खूप लांबचा आहे ना म्हणून. विरान तर आता इथे आम्ही थोडासा नाश्ता करून घेतो आणि तू सानू फॅमिली रेस्टॉरंट आणि इथं पूर्ण साऊथच्याच पाटे आहेत. आता आम्ही नाश्ता करून घेणार आहोत. गिशू, झोप झाली तुझी?
काय
झोप?
झाली
आपल्याला कुठे जायचंय फिरायला?
पिकनिकला.
पिकनिकला. तर खूपच चांगला असा गार्डन एरिया आहे रेस्टॉरंटच्या साईडला. असं ग्रीन झालेलं आहे सगळ्याकडं. तर इथे आमचा नाश्ता आलेला आहे,
एक फ्रेंच फ्राईज भेटेल, राईस बटाटाचा
मेंदूवडा आणि इडली.
नाही इशू. अजून आहे ना, अजून आहे ना एक प्लेट
मी तुझी मेहंदी सांगले.
खा. तर सोन्या माये
गरम आहे का?
मला पावभाजी.
आम्ही बाहेरच नाश्ता करायला बसलेलो आहोत आणि वेदर पण खूप चांगला झालेला आहे. चला तर आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आम्ही कुठं चाललेलो आहोत लवकरच तुम्हाला आमचा लोकेशन समजेलच. आमची मंडळी अजून बसलेली आहे नाश्ता करायला. कधी होईल त्यांचा नाश्ता काय माहिती. आवड प्रत्येकाची वेगवेगळी आहे. हो, इशूला आणि विरेनला फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. लय लवकर लवकर का जायचं आहे ना पुढे आपल्याला.
कच्च आहे.
तर इथून आम्ही आता पेरू घेतलेले आहेत खायला. हे बघा पेरू मस्त फ्रेश आहेत, ताजे ताजे. इशू कट कर.
मला ना माहित कसं.
बाबू आतमध्ये बस पटक्यान.
हात धुवून दे.
मस्त ताजे ताजे फ्रुट्स आहेत इथे.
हा, मला दे ना एक.
सर्कल मारायला लागल पुरं.
गिशूची डॉल बघ कशी राहिले. गिशू
हम्म. माझी लोणाची
बस झाला खाऊ, किती खाता.
मला पाहिजे ती मला.
पाठीमागे बॅगा कशा चेपलेल्या आहेत. आता आम्ही रूम बघायला आलेलो आहोत. मिस्टर गेलेले आहेत वरती रूम बघायला. बघू आता कशी रूम आहे. कुठे चालले? ऑफिसला का? कुठलं ऑफिस आहे?
मला माहित नाही अजून की
काय आहे तो?
कॅटबुक
काय आहे?
टॅप
आता कुठे चालले तू?
रूम रूम.
जा मग, बाय बाय. फॅमिलीत मध्ये बसलेले आहे. तर इथे हा किचन आहे आणि हा पण भरपूरच मोठा किचन आहे. टेन्शनच नाही, एकदम घरासारखी फिलिंग आहे आणि खूपच मोठा आहे असं हॉल आहे हा. त्याचबरोबर इथे मास्टर बेडरूम सुद्धा आहे. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या लोकेशनवर. तर आमचं लोकेशन आहे हैदराबाद. तर तुम्ही, मी सकाळपासून बोलत होते आम्ही फिरायला चाललो फिरायला चाललो, तर हे लोकेशन होतं आमचं हैदराबाद. तर आता जस्ट आम्ही पोहोचलो हॉटेलमध्ये आणि हा बघा आमचा रूम आहे. तर असा हा आमचा ब्लॉग होता आजचा. मी ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा हा माझा ब्लॉग होता आणि पुढचा ब्लॉग मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे नवीनच. तर एक हैदराबाद सिटीमध्ये काय काय आहे, जे काय चांगले असेल ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन तुमच्यासाठी. तर तुम्ही नक्कीच आमचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. Thank you, bye bye.